ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळून अतिशय जबरदस्त सत्य आता रविराज समोर येताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता नागराजला घराबाहेर काढण्याची व्यवस्था केलेल्या तन्वीला तिचा डाव खूप महागात पडून पिसाळलेला नागराज आता तन्वीवर धावून जात तन्वीला ढकलून देऊन प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य आता घराबाहेर काढायला लागलेल्या रविराज समोर कसे आणतो आणि प्रियाचे भांडे फोडून प्रियाचे पितळ कसे उघडे करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. दुसरी चुगली करणाऱ्या आता प्रियाला नागराजने पवार वकिलांची भेट घेऊन आता महिपतला सोडवण्यासाठी जो डाव राखलेला असतो तो आता तन्वीने रविराज समोर आणून आता पिसाळलेला रविराज जेव्हा नागराजला घराच्या बाहेर हाकलून द्यायला निघतो त्याच वेळेस आता इकडे रागाच्या रुद्रावताराने हे सर्व तन्वीने घडवून आणल्याचे कळताच आता नागराज त्या क्षणी रागाच्या रुद्रावताराने बेफान होऊन तन्वीला ढकलून देतो आणि रविराज समोर पालथे पाडत तन्वीचे दोन्ही पायाचे तळवे वर झालेले असतात आणि त्या क्षणी रविराज समोर तन्वीच्या पायावर तुळशीपत्राची खूण नसल्याचे समोर येऊन नागराज म्हणतो की त्या प्रियाला तू तन्वी मानत होता आणि तिच्यावरती तू विश्वास ठेवत होता, तीच तन्वी आज तन्वी नाहीये तर ती प्रिया आहे. आता हिला सुद्धा तू माझ्यासोबत घराबाहेर काढ दादा, अशा कडक शब्दात आता नागराजने जेव्हा रविराज समोर सत्य आणलेले असते त्यावेळेस रविराजच्या पायाखालची जमीन हलवून रविराज आता काय करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तेव्हा हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता रविराजला कॅफेमध्ये नेऊन प्रियाने नागराजचे पहिले सत्य समोर आणलेले असते. त्यावेळेस नागराज हा कॅफेमध्ये येऊन महिपतच्या दोन माणसांना भेटून त्यांना आता महिपतच्या कामाची वसुली करण्यास सांगतो आणि ते सर्व आता रविराज त्याच्या कानाने ऐकतो. प्रियाने आता नागराजचा तो डाव रविराज समोर आणलेला असतो आणि त्यामुळे घरी येऊन रविराज हा नागराजचे चांगला समाचार घेऊन डोळे उघडवतो. तेव्हा आता नागराज ततमम करत म्हणतो की दादा, मी फक्त त्या साक्षीसाठी करत होतो, त्या महिपतचे पैसे आहे म्हणून मी त्या साक्षीला तिच्या वाट्याचे आणि हक्काचे पैसे मिळावेत म्हणून करत होतो. त्यावेळेस नागराजने माफी मागितलेली असते, पण रविराज म्हणतो की नागराज, मी तुला एक संधी देतो, यापुढे जर तू महिपत आणि साक्षी सोबत जर काही संबंध ठेवले तर माझ्या इतकं कोणी वाईट असणार नाही. इकडे आता नागराज आणि प्रिया हे साक्षीच्या घरी आलेले असताना नागराजने आता महिपतला सोडवण्यासाठी पवार वकिलांची भेट घेण्याचे साक्षीला सांगितलेले असते. नागराज म्हणतो की साक्षी, महिपतला सोडवण्यासाठी मी पवार वकिलाची भेट घेऊन माझ्यावरती तू हे काम सोपव. त्याच वेळेस आता प्रियाने दुसरी मोठी रविराज समोर ठिणगी टाकलेली असते आणि नागराज काका पवार वकिलांना फोनवर भेटून महिपतला सोडवण्यासाठी प्रयत्न करतात हे सत्य तन्वीने रविराज समोर आणलेले असते. तेव्हा आता खरे आणि खोटे काय आहे हे पडताळून बघण्यासाठी रविराज हा पवार वकिलांना बोलावतो आणि लगेचच पवार वकिलांकडून नागराजने मला महिपतचा वकील होण्यासाठी सांगितल्याचे आता पवार हा रविराजला बोलतो. पवार म्हणतो की अर्जुन आणि तुमचे संबंध महिपत विरोधात चांगले नाहीत हे मला माहीत होतं, पण तुमच्या भावाभावात परत काही बॅचअप झालं की काय असे मला वाटून नागराजनेच मला महिपतचा वकील राहण्यासाठी सांगितले. तर आता नेमकं हे काय चाललंय रविराज, असे आता पवार रविराजला बोलतो आणि नागराजचे सर्व सत्य आता रविराज समोर आलेले असते. तर आता इकडे पवार वकील तेथून निघून जातो, पण आता इकडे राग आलेला रविराज हा नागराज येण्याची वाटच बघत असतो. इकडे आता तन्वी तिच्या रूममध्ये खदखदा हसत असते. तन्वी म्हणते की वाह, काय डाव चालवलाय आज, आणि आता नागोबा या घराबाहेर जाणार. नागोबा घरात येताच आता किल्लेदार त्याच्यावरती असा काही शिव्यांचा भाडीमार करल की नागराजची आता हकालपट्टीच होणार आणि मग सगळी प्रॉपर्टी पुन्हा माझ्या घशात येणार, असा विचार करून आता तन्वी खूप खुश झालेली असते. आणि तेवढ्यात आता नागराज घरी येतो. तर नागराजवर जाऊ लागताच रविराज नागराजला थांबवतो आणि म्हणतो की नागराज इकडे, मला काहीतरी बोलायचं आहे आणि विचारायचं आहे. तेव्हा आता नागराज हा रविराज समोर उभा राहिलेला असतो. तर पाठीमागून सुमन आणि प्रियाही हळूच दबक्या पावलांनी तिथे येतात. तर आता रविराजचा चेहरा बघून नागराज थोडा भेदरलेलाच असतो. तेवढ्यात आता रविराज म्हणतो की नागराज, मी तुला पाठीमागं सांगितलं होतं की तू महिपत आणि साक्षीशी काही संबंध ठेवू नकोस. तेव्हा नागराज म्हणतो की मग दादा, त्याच वेळेस मी महिपत आणि साक्षीचा विषय माझ्यापासून स कायमचा संपवला आहे. तेव्हा रविराज म्हणतो की नागराज, मी तुला लहान मुलगा किंवा मूर्ख वाटलो काय? तर नागराज म्हणतो काय झालं दादा? तेव्हा रविराज म्हणतो की तूच तुझ्या तोंडाने सांग आता, तू आता महिपतला सोडवण्यासाठी काय केलं? ते ऐकून आता नागराजच्या तोंडचे पाणीच पळालेले असते. तर आता रविराज म्हणतो की बोल ना नागराज, तुझ्याकडे काही उत्तर आहे का? नागराज आता ती तिरप्या डोळ्यांनी प्रियाकडे बघतो. तर प्रियाची सुद्धा आता घाबरगुंडी उडालेली असते. आणि आता रविराज म्हणतो की नागराज, महिपतला सोडवण्यासाठी पवार वकिलाची भेट घेऊन तू पवार वकिलाला महिपतचा वकील बनवलंस. तर ते ऐकून आता नागराजला मोठा धक्का बसतो. तर नागराज म्हणतो की दादा, तुला हे कोणी सांगितलं? रविराज म्हणतो की नागराज, मला दुसरं कोणी सांगण्याची काय गरज आहे, तू मी सुद्धा एक वकील आहे आहे तू विसरू नकोस. तेव्हा लगेचच रविराज म्हणतो की मी तुला त्या दिवशी सांगितलं होतं महिपतचा संबंध ठेवू नकोस आणि तू तर महिपतला सोडवण्यासाठी प्रयत्न करतो आणि पवार वकीलही नेमलाय. त्यानंतर आता रविराज म्हणतो की नागराज, हे बघ, तू आत असा काही ऐकणार नाही आणि याच माझ्याच घरात राहून माझ्याविषयी तू षडयंत्र रचतोस, तेव्हा आता या घरात राहण्याचा तुला काही एक अधिकार नाही. मी तुला एक संधी दिली होती, पण त्या संधीला धुडकावून लावस तू पुन्हा त्या महिपतची साथ देऊ राहिलाय आणि त्यामुळे या घरात आता तू राहायचे नाहीस, असे म्हणत लगेच रविराज म्हणतो की आत्ताच्या आत्ता तुझं सगळं बाडबिस्तर उचल आणि या घरातून चालता हो नागराज. ते ऐकून आता नागराजच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो, तर सुमनच्या डोक्यावरचे आभाळ सरकलेले असते. तर आता लगेचच नागराजला सुद्धा राग येतो आणि रागाने तन्वीकडे बघत लगेच नागराज म्हणतो की थांब, मी तर जातोच, पण मला तुला अजून एक सत्य दाखवायचे आहे. जो कुणी तुला हे सर्व सांगतोय आणि तुझ्या डोळ्यात धूळ फेकतोय ना, ती खरी कोण आहे याची आता मी तुला सिनेमा आणि ट्रेलरही दाखवतो, असे म्हणत जोराने आता नागराज हा प्रियावर जाऊन येत प्रियाला जोराने ढकलतो. तर आता लगेचच रविराजला ते बघून मोठा धक्का बसतो. तर प्रिया ही रविराजसमोर खाली पडलेली असते आणि प्रियाचे दोन्ही तळवे आता रविराजसमोर आलेले असतात. लगेच आता रागाच्या रुद्रावताराने रविराज हा नागराजकडे बघत असतानाच आता रविराजचे लक्ष प्रियाच्या पायाकडे जाते आणि प्रियाच्या तुळ पायावर तुळशीपत्र नसल्याचे रविराजसमोर येऊन लगेचच रविराजला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता हात करत नागराज म्हणतो की बघ दादा, चांगले या चेटकिनीचे पाय बघ, कोरे खट्ट आहे, तुळशीपत्र नाही आणि काय नाही. अरे तू मला सांगतोस मी महिपतची साथ देतो, पण ही तन्वी नाही तर प्रिया आहे आणि साक्षी आणि महिपतला ही मिळालेली आहे आणि त्यांच्या सांगण्यावरूनच ही प्रिया बनून इथे आलेली आहे. हे मला नंतर समजलं दादा आणि तेच मी तुला सांगणार होतो, पण माझ्यावरती तू संशय घेतला आणि मी ना त्या महिपत आणि साक्षीची साथ देतो असे ह्याच प्रियाने तुला सांगितले ना, पण खोटं कोण आणि खरं कोण बघ आणि बघ तिचे पाय चांगले तपासून. तेव्हा लगेचच रविराजला मोठा धक्का बसलेला असतो.
आणि आता डोळे मोठे करून फाडकन आता रविराज ते पाय बघत असतो आणि क्षणात प्रियाच्या पापाचा भांडा फोडून प्रियाचे खरे सत्य रविराज समोर आलेले असते. तर आता लगेचच रविराजला काय करावं ना काय नाही समजत नसतं. तर लगेचच नागराज म्हणतो की अरे दादा, माझ्यातसुद्धा तुझंच रक्त आहे, मी तुझ्याशी कशी कशी गद्दारी करील? खरी गद्दार तर ही प्रिया आहे. प्रिया, तेव्हा तू हिला माझ्यासोबत घराबाहेर काढ, मी घराबाहेर जायला तयार आहे. पण खरा सिनेमा आणि खरा ट्रेलर या प्रियाने सुरू केला आहे. महिपत आणि साक्षीची हीच साथीदार आहे. तेव्हा आता रविराजच्या तोंडाचे पाणीच पळालेले असते आणि आता काय करावं न काय नाही हे रविराजला समजत नसते. आणि आता प्रियाचे सगळ्यात मोठे सत्य आणि सगळ्यात मोठे प्रियाचे कोरे पाय आता रविराज समोर येऊन रविराज आता प्रियाची कशी हकालपट्टी करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.